सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप २ ऑक्टोबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता सेलू रोड, वलूर. Proprietor MP Patharkar, mobile number ७५२२९५१५१५. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू तालुक्यातील ढेंगळी पिंपळगाव येथील यात्रेतून आपल्या अल्पवयीन सहकार्यासोबत याच वयाच्या मुलीने पलायन केल्यानंतर वडिलांनी ५ ऑक्टोबर रोजी सेलू पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनंतर पोलिसांनी नेवासा, अहिल्यानगर आणि पुणे येथे शोध घेतला, पण नियोजित कोणत्याच ठिकाणी हे दोघेजण आढळून आले नाही. शेवटी उभयतांनी पोलीस ठाण्यात हजर झाल्यानंतर त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. मुलीची तक्रारच नसल्याने पोलिसांनी लावण्यात आलेले फोक्सो कलम कमी करत मुलीस वडिलाच्या तर मुलास समज देऊन सोडण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. घटनेच्या दिवशी मुलगी निघून गेल्यानंतर वडिलांनी ५ ऑक्टोबर रोजी गुन्हा रजिस्टर नंबर ४९३/२०२५ कलम ७४, 137/२ सह कलम १२ फोक्सो दाखल होताच पोलिसांनी उभयताचा नेवासा, अहिल्यानगर आणि पुणे येथे शोध घेतला असता ते आढळून आले नाही. परंतु आठवड्यानंतर १४ ऑक्टोबर रोजी ठाण्यात हजर झाल्यानंतर १५ ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर केले असता तत्पूर्वी मुलीची तक्रार नसल्याने पोक्सो कलम कमी करण्यात आले. म्हणून अल्पवयीन मुलीस वडिलाच्या तर मुलास समज देऊन सोडण्यात आले. पोलिसांनी तपासातील सहकार्य, मुलीचे बयान आणि कमी करण्यात आलेले फोक्सो यामुळे हे प्रकरण खूप गाजावाजा न करता एकदाचे निकाली काढण्यात आले आहे. पोलिसांनी एकंदरीत केलेल्या तपासाबद्दल मुलीच्या वडिलांनी पोलीस यंत्रणेला धन्यवाद दिले आहेत. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्वज्ञ ट्रॅक्टर्स, आदबे कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.